Ratnagiri police अधीक्षक कार्यालयात कार्यरत असलेल्या एका महिला पोलीस हेड कॉन्स्टेबलचा प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल झालेला असतानाच आकस्मिक मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी पंचवीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास घडली असून साची सुदेश सावंत, वयवर्ष अडतीस, राहणार हेरिटेज सोसायटी, रत्नागिरी असे या महिला पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. समजलेल्या माहितीनुसार सदरच्या महिलेस गुरुवारी रात्री तिच्या नातेवाईकांनी प्रसूतीसाठी खासगी रुग्णालयात दाखल केले होते. तेथे तिला अचानकपणे आकडी आल्याने ती बेशुद्ध पडली. तिला अधिक उपचारासाठी दुसऱ्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणी उपचारादरम्यान शुक्रवारी दुपारी तीन वाजून अठरा मिनिटाच्या सुमारास तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून मृत घोषित केले. साची सावंत यांचे पतीही पोलीस विभागातील श्वान पथकातील पोलीस अंमलदार म्हणून कार्यरत असून या दाम्पत्याला दोन मुली आहेत. साची ही तिसऱ्या वेळी गरोदर असताना प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल झाली होती. दुर्दैवाने तिचे मुलंही दगावले असून सावंत कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. साचीचा मृत्यू झाल्याचे वृत्त समजताच पोलीस अधीक्षक कार्यालय, शहर पोलीस ठाणे, श्वान पथकातील पोलीस कर्मचारी तसेच शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील जिल्हा पोलीस शासकीय रुग्णालयात दाखल झाले होते.